तर दुसऱ्या दिवशी जेव्हा मी सकाळी सकाळी उठले ना कोकणात, तिथलं वातावरण इतकं सुंदर होतं की असं वाटत होतं फक्त आणि फक्त बघतच राहावं, कुठेही जायची गरज नाही आहे. अरे इथेच तर स्वर्ग आहे. पण नाही, मी 2 पॉईंट्स ठरवले होते आणि मला ते यावेळेस बघायचेच होते, म्हणून मग म्हटलं काही झालं तरी तिकडे जायचंच. पहिला पॉईंट होता Dattamandir आणि दुसरा होता तो पुढे वाटेत सांगतेच. ही अशी गर्द वनराई बघितली ना की असं वाटतं इकडेच थांबून जावं. नको ती शहरातली धाकधूक, धामधूम, हॉर्न, सिग्नल, काय काय टेन्शन्स. त्यापेक्षा आपला फक्त प्रवास आणि आपण, नाही का? इथून जाता जाता एक सुंदर अनुभव आला आणि तो म्हणजे इथे जास्त गर्दी गाड्यांची नाही आहे. माणसं अगदी हातात पिशव्या घेऊन आपल्या आपल्या कामाला चालत निघून जातात. काही मित्रमंडळी एकमेकांना भेटतात, दिवसभराच्या गप्पा मारतात आणि पुढे निघून जातात. उगवता सूर्य जणू काही मला सांगतच होता की आता आजचा दिवस हा फक्त आणि फक्त तुझाच आहे. एका बाजूला पसरलेला निळाशार समुद्र आणि एका बाजूला गर्द हिरवी झाडी, बस, बाकी काहीच नाही. मग असंच समुद्र बघत बघत, निसर्ग बघत बघत आपल्या मनातले विचार वाऱ्यावरती असेच सोडून जायचं आपल्याला पुढच्या प्रवासाला, म्हणजेच आपल्या दत्त मंदिराकडे. हा सुंदर समुद्र बघून नजर जिकडे जाईल तिकडे फक्त आणि फक्त शांतताच. जाणवतच नव्हतं की इथे काहीतरी वेगळं आहे बघायला, इथेही लोकं राहतात, शांत, समजूतदार. <laughs> आणि मग काय, पुढे पोहोचलो दाट वळणावळणामधून माझ्या सुंदर अशा आवडत्या मंदिरावरती. तुळशी वृंदावन, पडणारा हलका हलका सूर्यप्रकाश आणि सुंदर अशी प्राजक्ताची झाडं अगदी सडा पांघरून तयार होती जशी काय माझ्या स्वागतासाठी. आणि हो, हे Dattamandir अगदी किनाऱ्याला लागूनच आहे बरं का. तिथे गेल्यानंतर गजबज नाही, कुठलेही साऊंड्स नाहीत, कुणाचाही अगदी हल्लाबोल नाही, अगदी शांतता. जुन्या अशा अशा एका कौलारू मंदिराच्या आतमध्ये गेले की एक छोटीशी मनाला प्रसन्न करणारी मूर्ती आहे, ती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते बरं का. आणि मग न आवरणारा मोह म्हणजे समुद्र बघण्याचा, तिथे जाऊन बसण्याचा. बस, मनाला इतकी शांतता.
हे सगळं बघून झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाच्या ठिकाणी जायचं होतं आणि ते महत्त्वाचं ठिकाण म्हणजे <laughs> आपला रस्ता, आपलं घर. आता निघायचे वेध लागले होते, पण तरीसुद्धा हा सुंदर प्रवास कधी संपूच नये असं वाटत होतं. इथे बसून आयुष्याची चक्र कशी फिरतील, भविष्यात आपण काय काय करू, खरंच मी यूट्यूबवर होईल का, मी इंस्टाग्रामवर कोलॅबरेशन मिळवेल का, <laughs> असे बालिश प्रश्नसुद्धा माझ्या डोक्यात आले बरं का. आणि तिथून मग म्हटलं चला पुन्हा एकदा छानसं दर्शन घेऊयात आणि मग निघूयात. म्हणून पुन्हा एकदा आतमध्ये मंदिरात प्रवेश केला. छानशी छोटीशी दत्तांची मूर्ती होती, बघूनच इतकं प्रसन्न वाटत होतं. आणि हे केलेलं बाजूला लाकडी काम. मंदिर अगदी छोटंसं होतं, पण तिथल्या ज्या व्हाईब्स होत्या, आहा. आणि मंदिराच्या दरवाजातूनच दिसणारा हा समुद्र, म्हणजे तुम्ही कधी गेलात ना तर हा चान्स मिस करू नका. आणि येता येता ह्या सुंदर शेतकऱ्या दादांचं एक सुंदरसं घर बघितलं मी. सकाळी सकाळी कोवळी किरणं घेत अगदी निवांत बसले होते ते. आपल्या गाई गुरांना खायला टाकून स्वतःसाठी चहा बनवून एकटेच एन्जॉय करत होते बरं का. कदाचित काकू कुठेतरी गेल्या असणार आहेत गावी. त्यांना विचारलं शूट करू का, चटकन हो म्हणले. कोकणची माणसं साधी भोळी असं म्हणतात ते उगीच नाही बरं का. आणि अगदी पटकन हसून तयारही झाले की करा ना, काहीच प्रॉब्लेम नाही. कोकणाची माणसं, कोकणातली माणसं आपल्या गाया गुरं, आपली शेती भाती, आपला निसर्ग यानेच स्वतःमध्ये श्रीमंत असतात. आणि हे सुंदर असं त्यांनी वेलावेलाने सजवलेलं स्वतःच्याच घराचं सुंदरसं दार, आहा. तिथे गेल्यानंतर असं वाटत होतं बाहेर येऊच नाही. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नारळाच्या बागा, त्या तर प्रत्येकाच्या ठिकाणी असायलाच हव्यात, पण हे छोट्याशा घरात एक तरी नारळाचं झाड होतं. आतमध्ये गेल्यानंतर यांची खंडू बंडू मस्तपैकी जेवण करत होते बरं का. <laughs> आणि मग निघायचा परतीचा प्रवास. हा प्रवास इथेच थांबला, पण आठवणी मात्र आयुष्यभर आमच्यासोबत राहतील. जाताना एका विलाचं ब्रँड शूट होतं ते केलं. विलाही अगदी सुंदर होता बरं का. आणि तो केल्यानंतर पुढचा प्रवास सुरू केला, परतीचा प्रवास. आणि हो, या विलावरूनही इतकं सुंदर दर्शन होत होतं निसर्गाचं, अप्रतिम. तुम्हालाही तुमच्या फॅमिलीसोबत कधी जाऊ वाटलं तर या विलावरती नक्की जा. डिटेल्स कुठल्या तरी व्हिडिओमध्ये मी नक्कीच दिलेले आहेत बरं का. आणि हो, नक्कीच भेटा आपल्या सुंदर कोकणाला. Stay tune, bye.